तर मित्रांनो, आपल्याला माहीत आहे की सिडकोने काही दिवसापूर्वीच माझे पसंतीचे सिडकोचे घर या योजनेचा निकाल जाहीर केलेला आहे, याची सोडत जाहीर केलेली आहे आणि अनेक विजेत्यांना याची जे काही LOI letter of intent हे पाठवलेले आहेत आणि त्यांची प्रक्रिया सुरू आहे. आपण पाहिलेलं की ही जेव्हा योजना जाहीर झाली त्यावेळेस खूप मोठा चांगला रिस्पॉन्स लोकांनी दाखवला, खूप चांगल्या प्रमाणात याला रिस्पॉन्स दिला. पण जसं जसं याच्या किमती जाहीर झाल्या तसं तसं लोक या लॉटरीपासून दुरावताना दिसले, कारण घरांच्या किमती म्हणा किंवा त्याचा कार्पेट एरिया म्हणा याच्यावरून खूप मोठ्या प्रमाणात वाद निर्माण झाला होता आणि तो वाद अद्यापही कमी होताना दिसत नाही. परंतु ही सगळी प्रक्रिया सुरू असतानाच आता पुन्हा एक नव्याने एक बाब उघडकीस आलेली आहे, नवीन एक वृत्त हाती लागलेलं आहे आणि ते म्हणजे सिडकोकडून जवळजवळ 67,000 घरांची जी काही बांधणी आहे, उभारणी आहे ती केली जात आहे आणि त्याच्यापैकी बऱ्याच घरांची लॉटरी ही लवकरच जाहीर केली जाणार आहे. आणि याच संदर्भात आज आपण थोडक्यात माहिती पाहणार आहोत. नमस्कार मित्रांनो, कसे आहात सगळे, मजेत ना? स्वागत आहे आपल्या सर्वांचं या यूट्यूब चॅनलवरती ज्याचं नाव आहे RK Property News. तर मित्रांनो, हा व्हिडिओ बनवण्यापूर्वी मला अशा विजेत्यांना सांगायचं आहे ज्यांना ऑलरेडी घरे लागलेली आहेत, जे पूर्वीचे या लॉटरीमध्ये ज्यांना LOI आलेली आहेत परंतु जे किमतीमुळे परेशान असतील किंवा कार्पेट एरियामुळे नाराज असतील, मला त्यांची क्षमा मागायची आहे. कारण आपण पाहिले मित्रांनो की आपण किमतीच्या बाबतीत अनेक व्हिडिओज बनवले, कार्पेट एरियाच्या संदर्भात अनेक व्हिडिओज बनवलेत, आपल्या वेगवेगळ्या मागण्या आपण वेगवेगळ्या व्हिडिओच्या माध्यमातून दिलेल्या आहेत आणि त्या अधिकाऱ्यांपर्यंत पोहोचल्यासुद्धा आहेत. परंतु अद्यापही ग्राहकांच्या मागणीची दखल घेताना दिसून येत नसल्यामुळं आता नेमकं ग्राहकांनी खूप मोठं पाऊल उचलायचं ठरवलेलं आहे. अर्थातच त्या संदर्भात आपण मागील व्हिडिओतून किंवा एका शॉर्टच्या व्हिडिओच्या माध्यमातून सांगितलं आहे की नवी मुंबईचे जे कोणी मनसेचे शहराध्यक्ष आहेत श्री गजाननजी काळे यांच्या नेतृत्वाखाली आता या सिडकोच्या किमतीवरून म्हणा किंवा जो काही कार्पेट एरिया आहे त्याच्यावरून म्हणा आता लोक एकत्रित येऊन याच्या विरुद्ध आवाज करणार आहेत. पण हा व्हिडिओ बनवण्यापूर्वी मी सांगू इच्छितो की हा जो काही व्हिडिओ बनवतोय तो एका कमेंटच्या अनुषंगाने बनवतोय. मला एकाने कमेंट केली मित्रांनो की सर, वाशी या ठिकाणी आता LIGमध्ये घरी येणार आहेत, आम्ही तसं वाचलेलं आहे. तर मी त्यांना कमेंट्स केली की तुम्हाला ही माहिती कुठून मिळाली, तर त्यांनी मला एक PDF share केली आणि त्या PDFच्या अनुसार मी हा व्हिडिओ बनवतो की नेमकं काय प्रकरण आहे. जे काही 67,000 घरांची बातमी आलेली आहे त्याच्यामध्ये वाशी येथील घरे आता EWSमध्ये दाखवलेली आहेत, म्हणजे पूर्वी LIGमध्ये होते, आता ती EWSमध्ये दाखवलेली आहेत. त्याशिवाय दोन नवीन ठिकाणांचा समावेश येणाऱ्या लॉटरीमध्ये केला जाणार आहे. आता आपल्याला माहिती आहे मित्रांनो जवळजवळ 67,000 घरे ही सिडकोतर्फे बांधली जात आहेत आणि त्याच्यापैकी 26,000 घरांची लॉटरी ऑलरेडी झालेली आहे. पण याच्यामध्ये सुद्धा अनेक अर्जदार हे घरे सरेंडर करणार आहेत. आता त्यांना सरेंडरचा ऑप्शन अजून मिळालेला नाही आहे, परंतु लवकरच ऑनलाईन ऑप्शन उपलब्ध केला जाईल असं सिडकोतून सांगण्यात आलेलं आहे. आणि तो ऑप्शन मिळाल्यानंतर जे कोणी अर्जदार या लॉटरीमध्ये विजेते ठरलेले आहेत ते मात्र घर बसल्या ही घरे सरेंडर करू शकतात. आता ही घरे सरेंडर झाल्याच्या नंतर नेमकं किती घरे सरेंडर झाली त्याचा एक लेखाजोखा केला जाणार आहे आणि नवीन जी काही घरे उपलब्ध केली जाणार आहेत त्यांचा लेखाजोखा काढून ही नवीन सोडत जाहीर केली जाणार आहे. आता इथे सगळ्यात महत्त्वाचं मित्रांनो, जे काही कमेंट्स आले त्याच्यानुसार त्यांनी विचारलं की नेमका सर आता नवीन लॉटरी येणार आहे, सिडकोची नवीन लॉटरी जाहीर होणार आहे, मग त्याच्यामध्ये वाशीची घरे EWSमध्ये दाखवलेली आहेत, त्याशिवाय जुईनगर येथील घरे सुद्धा येणार आहेत, त्याशिवाय दुसरे एक नवीन ठिकाण याच्यात इन्क्लूड केलेलं आहे तो म्हणजे नावडे या ठिकाणी सुद्धा घरे येणार आहेत. मग आम्ही आता वाशीची जी काही घरे घेतली ती आम्ही घेऊ का नको हाही प्रश्न केलेला आहे. किंवा ही बातमी पाहून अनेक विजेत्याच्या मनात प्रश्न निर्माण झालेले असतील की आताचे घरं घेऊ का नको, कारण नवीन लॉटरी जर आली आणि त्याच्या जर किमती कमी झाल्या तर मग मात्र आमचं नुकसान होऊ शकते, अशी कुठेतरी भावना विजेत्यांची झालेली आहे. पण नेमकं प्रकरण काय मित्रांनो, याची मी माहिती घेतली तर जी काही बातमी आलेली ती सिडकोतर्फेच लिगली बातमी देण्यात आलेली आहे आणि त्याचे जे काही कात्रण आहे ते सिडकोच्या अधिकृत फेसबुक पेजवर, इंस्टाग्राम पेजवर उपलब्ध आहे. तिथूनच मी ती बातमी घेऊन याच्याचद्वारे मी तुम्हाला माहिती देतो मित्रांनो. तर नेमकं जी काही माहिती आहे ती की 67,000 घरांचं काम सुरू आहे आणि येणाऱ्या 2027 एंडपर्यंत या सगळ्या घरांचं काम पूर्ण होणार आहे आणि त्या घरांची लॉटरी ही टप्प्याटप्प्याने काढली जाणार असल्याचं वृत्त आहे. त्याच्यामध्ये सुद्धा काही बाबी आपल्या हाती लागलेल्या आहेत, काही बाबी महत्त्वाच्या बाबी त्यांनी अधोरेखित केलेल्या आहेत. त्याच्यामध्ये म्हणजे कोणत्या कोणत्या उत्पन्न गटासाठी कुठे कुठे घरे उपलब्ध होऊ शकतात याची त्याच्यात माहिती दिलेली आहे आणि ती माहिती एकदा मी तुम्हाला वाचून दाखवतो जेणेकरून तुम्हाला कळेल. काही काही ठिकाणी मात्र थोडाफार बदल करण्यात आलेला आहे. जसं वाशीचं सांगितलं, आताची वाशीची लॉटरी घरे ही LIG उत्पन्न गटासाठी होती, पण आता ती EW साठी दाखवलेली आहे किंवा EW साठी येतील असं ते वृत्त आहे. आता हे फक्त वृत्त आहे मित्रांनो जे पेपरमध्ये आलेलं आहे, अजून फायनलायझेशन झालेलं नाही. तर थोडक्यात आपण पाहूया की नेमका नवीन जी काही लॉटरी आहे की नवीन जी काही घरे बांधली जातात ती नेमका कोणत्या कोणत्या ठिकाणी कोणत्या कोणत्या उत्पन्न गटासाठी बांधली जातात ती आपण पाहूया. आता याच्यामध्ये मित्रांनो जे काही टोटल घरे आहेत 67,235 घरे आहेत, त्याच्यापैकी 60% घरे ही EWS उत्पन्न गटासाठी असणार आहेत आणि उर्वरित 40% घरे ही LIG उत्पन्न गटासाठी उपलब्ध करून दिली जाणार आहेत. LIG उत्पन्न गट अर्थातच त्याला उत्पन्नाची मर्यादा नसणार आहे, मॅक्झिमम मर्यादा, कमाल मर्यादा नसणार आहे, असा तो उत्पन्न गट असणार आहे LIG उत्पन्न गट. याच्यामध्ये तुम्ही पहा पहिला की EWS उत्पन्न गटाकरता कुठे कुठे घरे उपलब्ध करून दिली जाणार आहेत. तर वाशी ट्रक टर्मिनल, आता बघा वाशी ट्रक टर्मिनल या ठिकाणी EWSची घरे उपलब्ध केली जाणार आहेत. खारघर बस टर्मिनल जे ऑलरेडी आलेली आहेत मागच्या लॉटरीमध्ये. मानसरोवर रेल्वे स्टेशन, आता मानसरोवर रेल्वे स्टेशन येथील घरे ही पूर्वी LIG उत्पन्न गटाकरिता होती, पण आता मात्र इथे EWS उत्पन्न गटाकरिता येणार आहेत असे ते वृत्त आहेत, अशी त्याच्यात माहिती आहे. त्यानंतर तळोजा सेक्टर क्रमांक 37 त्या ठिकाणी पूर्वी सुद्धा होती. नावडे प्लॉट क्रमांक 2, आता हे नव्याने ठिकाण इन्क्लूड करण्यात आलेलं आहे जे EWS उत्पन्न गटासाठी आहे, लक्षात घ्या. ह्याच्या पूर्वीच्या सोडतीमध्ये नावडेतील घरे नव्हती, पण आता नावडे येथील घरे सुद्धा या लॉटरीमध्ये उपलब्ध केली जाणार आहेत. त्याच्याशिवाय Panvel bus terminal, Panvel bus terminal जे काय पूर्वी LIG उत्पन्न गटाकरता होती, पण आता मात्र इथे LIG EWS उत्पन्न गटासाठी ती घरे दाखवली जात आहेत. आणि म्हणून आता इथे नेमकं थोडंफार कन्फ्युजन आहे की नेमका कोणती ठिकाणं कोणत्या ठिकाणी कोणती उत्पन्न गटासाठी घरे येणार आहेत. LIG उत्पन्न गटाकरता बघा सगळ्यात महत्त्वाचं आणि टॉप मोस्ट डेस्टिनेशन, ज्याला मी टॉप मोस्ट डेस्टिनेशन म्हणतोय ते आहे Juinagar railway station. Juinagar railway स्टेशनला सगळ्यात जास्त मागणी असू शकते असणारा तो प्रोजेक्ट आहे, पण मागच्या लॉटरीत काही कारणास्तव तो इन्क्लूड केलेला नव्हता.
कारण त्याच्या किमतीवरून किंवा किमतीच्या बाबतीत काही फायनलायझेशन झालेलं नव्हतं. पण आता त्याची लॉटरीसुद्धा लवकर जाहीर केली जाणार आहे. जुईनगर रेल्वे स्टेशन या ठिकाणी LIGची घरे असतील. खारघर रेल्वे स्टेशन ऑलरेडी तिथे लॉटरी आलेली आहे आणि तेथील 2 BHK घरांना जास्त मागणी नाही आहे, लोक सरेंडर करत आहेत. बामण डोंगरी रेल्वे स्टेशन, आता इथे थोडासा फार बदल दिसतो की बामण डोंगरीची घरं पूर्वी EWS उत्पन्न गटाकरिता दाखवलेली होती, पण आता मात्र ती LIG उत्पन्न गटाकरिता दाखवली जात आहेत. हे थोडंफार कन्फ्युजन आहे. खारकोपर वेस्ट रेल्वे स्टेशन, तिथे खारकोपरला पण EWची घरे आहेत. तळोजा सेक्टर क्रमांक 28, 31 आणि 39 तिथे सुद्धा येईल EWची घरे मागच्या वेळेस पण होती. आता बामण डोंगरी रेल्वे स्टेशन येथील पूर्वीची घरे EWS साठी होती, पण आता ती LIGसाठी येणार आहेत. खारकोपर वेस्ट रेल्वे स्टेशन तिथे सुद्धा LIGची घरे होती, पाहिलेलं आहे आपण. तळोजा सेक्टर क्रमांक 28, 31 आणि 39 तिथे LIGची घरे येणार आहेत आणि अगोदर सुद्धा आलेली होती. नावडे प्लॉट क्रमांक 1, आता हे नव्याने ठिकाण इन्क्लूड करण्यात आलेलं आहे. नावडे या ठिकाणी सुद्धा LIGची घरे उपलब्ध केली जाणार आहेत. कळंबोली बस डेपो, कळंबोली बस डेपोमध्ये सुद्धा आता नव्याने LIGची घरे उपलब्ध करून दिली जाणार आहेत. पण काही काही प्रकल्पामध्ये दोनही उत्पन्न गटासाठी घरे उपलब्ध केली जाणार आहेत, LIG आणि EWS. तर दोन्हीसाठी कुठल्या कुठल्या ठिकाणी केली जाणार आहेत? खारकोपर ईस्ट रेल्वे स्टेशन या ठिकाणी दोनही उत्पन्न गटासाठी घरे असतील आणि तळोजा सेक्टर क्रमांक 29 इथे सुद्धा दोनही उत्पन्न गटासाठी घरे उपलब्ध करून दिली जाणार आहेत. आता ही जी काही बातमी आहे मित्रांनो, नवभारत टाइम्स या ठिकाणी कालच्या नवभारत टाइम्समध्ये आलेली आहे आणि जी मी सिडकोच्या अधिकृत वेबसाईटवरून डाउनलोड केलेली आहे, त्याच्यामध्ये सगळी माहिती प्रॉपरली दिलेली आहे की 67,235 किफायती घर बनाएगा CIDCO, म्हणजे परवडणारी घरे बनवली जात आहेत. 350 इमारतों में बनाए जाएंगे फ्लॅट, म्हणजे 350 इमारतीमध्ये हे फ्लॅट्स बनवले जात आहेत. 9 से 24 मंजिल तक होंगे टावर, म्हणजे 9 ते 24 मजल्यांचे ते टावर असणार आहेत, त्या ठिकाणी उपलब्ध केले जाणार आहेत. 8 फ्लॅट होंगे बिल्डिंग की हर मंजिल पर. आता ते आपल्याला माहितीच आहे मित्रांनो, प्रत्येक फ्लॅटवरती 8, प्रत्येक फ्लोअरला 8 फ्लॅट आहेत. 322 वर्गफूट का EWS category में, म्हणजे 322 ते सुद्धा आपल्याला माहिती आहे की 322 एरियाचा हा EWS आणि LIGला दिला गेला आहे. त्याशिवाय 398 जे काही स्क्वेअर फीटचे आणि 540 स्क्वेअर फीटचे दोन प्रकारचे घरे होते, त्याचाही उल्लेख इथे केलेला आहे की LIGसाठी 398 और 540 वर्ग फूट के घर LIG category में, म्हणजे LIGसाठी 398 आणि 540 स्क्वेअर फीटची घरे उपलब्ध केली जाणार आहेत, जे अगोदरच्या लॉटरीमध्ये उपलब्ध केलेली आहे. ह्याच्याकडे नवीन काही नाही आहे. पण नेमकं ही लॉटरी कधी येणार आहे किंवा ही लॉटरी येणार आहे का, हा सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न आहे. आता सिडकोच्या पेज माहिती, सिडकोने जे काही पेज आहे त्या पेजवरती, म्हणजे इंस्टाग्रामच्या पेजवरती किंवा जे काही फेसबुकच्या पेजवरती काय दिले आहे, घर घेण्याचे तुमचे स्वप्न आता होणार साकार. काय दिले त्याच्यामध्ये, नवी मुंबईतील सिडकोचा महागृहनिर्माण प्रकल्प सर्वसमावेशक शहरी विकासाच्या दिशेने मोठे पाऊल आहे. म्हणजे जिथे प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत PMAY अंतर्गत आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटक म्हणजे EWS आणि अल्प उत्पन्न गट अर्थात LIGसाठी 67,000 घरे साकारली जात आहेत, असे ती बातमी आहे मित्रांनो. आणि त्याच बातमीच्या अनुषंगाने वेगवेगळ्या बातम्या पेपरमध्ये वाचायला मिळाल्या की नेमका 25 लाखात घर, CIDCO धमाका उडवणार, 67,235 घरं तयार, लॉटरी कधी निघणार? अशा अनेक बातम्या आहेत, अनेक बातम्या आहेत मित्रांनो. त्याच्यामुळे तो कन्फ्युजन होतो लोकांना की लॉटरी कधी. पण नवीन जी काही लॉटरी, अपकमिंग सिडकोची लॉटरी ही गुढीपाडव्याच्या मुहूर्तावरती काढण्याची तयारी असल्याची माहिती आम्हाला मिळाली, तसं वृत्त मिळालेलं आहे. त्याच्या संदर्भात सिडकोने अद्यापही दुजोरा दिलेला नाही, म्हणजे अद्यापही ती बातमी अजून लीक झाली नाही आहे. पण नेमकं गुढीपाडव्याच्या मुहूर्तावरती आम्ही घरे काढण्याचं नियोजन कुठेतरी सुरू असल्याची बाब उघडकीस आलेली आहे. जर गुढीपाडव्याच्या निमित्तानं जर घरे काढली गेली किंवा लॉटरी काढली गेली तर त्याच्यामध्ये जुईनगर आणि नावडे येथील घरांचा समावेश नक्कीच केला जाईल. आणि त्याच्यामुळं जुईनगर या ठिकाणी नेमकं किमती काय असतील किंवा नावड्याच्या किमती काय असतील हाच सगळ्यांच्या मनामध्ये प्रश्न आहे. आता किमतीच्या बाबतीत सांगायचं बोलायला झालं मित्रांनो तर जुईनगरच्या किमती ह्या इक्विव्हॅलंट टू वाशी अशाच असणार आहेत, म्हणजे वाशीच्या लेवलच्याच किमती त्या ठिकाणी असू शकतात. आणि म्हणून वाशीचा जर प्रकल्प EWS मध्ये टाकला तर 74 लाख ही किंमत असेलच असं नाही, कदाचित त्याच्यामध्ये कपात केली जाऊ शकते. पण आता हे सर्वस्वी सिडकोवरती आहे की नेमकं आता या 7-8 दिवसात काय निर्णय घेतला जाऊ शकतो, कारण हा मुद्दा जो काही मित्रांनो तो सिडकोच्या किमतीचा मुद्दा म्हणा किंवा सिडकोच्या कार्पेट एरियाचा मुद्दा आता राजकीय पटलावरती खूप मोठ्या प्रमाणात हायलाईट झालेला आहे. विधिमंडळामध्ये सुद्धा याचे पडसाद उमटलेले आहे, याच्यावरती चर्चा व्हायला सुरुवात झालेली आहे. आणि म्हणून कुठे आता सरकारला या सगळ्या प्रकरणाची गंभीरपणे दखल घेतल्याशिवाय पर्याय उरणार नाही. आणि म्हणून आता या सगळ्या गोष्टींचा सर्वसमावेशक विचार करून सिडकोच्या ज्या काही किमती आहेत त्या ठरवल्या जातील. आणि मग वाशीच्या घराची किंमत काय असेल किंवा मग जर उत्पन्न गट जर बदलला असेल तर किमतीसुद्धा बदलणारच आहेत, हे तितकंच सत्य आहे. आणि म्हणून जुईनगरच्या किमती काय असतील, कारण जुईनगरला LIG उत्पन्न गटाकरता 1 BHK आणि 2 BHK घरे बांधली जात आहेत. जो रेल्वे ट्रॅकला समांतर एक प्रकल्प आहे आणि डीमार्टच्या अगदी समोर, म्हणजे अगदी स्टेशनला लागून डीमार्टच्या समोर मार्केटच्या मध्ये अतिशय वर्दळीच्या मध्ये तो प्रकल्प आहे आणि म्हणून त्याच्याकडे अनेकांचं लक्ष लागलेलं आहे. फक्त हाच प्रश्न आहे की ज्या काही किमती या घराच्या ठरवल्या जातील किंवा अपकमिंग जी काही लॉटरी काढली जाईल, अपकमिंग जी काही सोडत काढली जाईल, त्या घराची किमती खरंच आवाक्यात असतील का, हाच प्रश्न सर्वसामान्य जनतेच्या मनात आहे. पण ज्यांना आता घरी लागली, ज्यांना असं वाटतंय की आम्ही वाशीचं घर लागलं आम्ही घेऊ का नको, कारण ते कन्फ्यूज होण्यासारखीच बातमी आहे मित्रांनो. पण त्याच्या संदर्भात मी शाश्वतपणे काही सांगू शकत नाही, कारण किमती कमी होतीलच याची आपण शाश्वती देऊ शकत नाही. पण अपकमिंग घराची किमती जर खिशाला परवडणाऱ्या राहिल्या तरच आणि तरच सिडकोचा जो काही उद्देश आहे परवडणारे घरे तो साध्य होऊ शकतो. अन्यथा पुन्हा या सोडतीची जी काही परिस्थिती झालेली आहे तीच परिस्थिती नवीन सोडतीची सुद्धा होऊ शकते. आणि जी सिडकोची घरे वर्षानुवर्षे रिकामी आहेत, जसं स्वप्नपूर्ती प्रकल्प आहे, व्हॅलीशील प्रकल्प आहे, जे सेलिब्रेशन वास्तुविहार आहे, अशा वेगवेगळ्या प्रकल्पामध्ये सिडकोची घरे अद्यापही विक्रीविना पडून आहेत आणि त्या घरांना उठाव मिळत नसल्यामुळं सिडकोचं इथे खूप मोठ्या प्रमाणात नुकसान होत आहे. आणि म्हणून येणाऱ्या लॉटरीसाठी मात्र सिडकोने किमतीबाबत योग्य ते धोरण ठरवूनच कशा प्रकारे या किमती सर्वसामान्यांना परवडतील याच्यावरती विचार करणं अतिशय आवश्यक आहे. तुर्तास मित्रांनो इथेच थांबतो, पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत आपली रजा घेतो. धन्यवाद.